आपण ऊस लावतो तर ऊस लावल्यानंतर आपण त्याची खूप काळजी घेतो, त्याला मटेरियल टाकतो, त्याला ह्युमिक सोडतो, 19 19 जे असेल ते अन्य प्रकारचं मटेरियल सोडतो. परत छोटी झापडी झाल्यावर आपण मोठी झापडी करताना मटेरियल टाकतो, पण आपण त्यात एक चूक करतो, तर त्यामध्ये आपण कीटकनाशक टाकत नाही होमनीसाठी. होमनी म्हणजे जो शेणामधला जो बारीक किडा असतो त्यासाठी आपण कीटकनाशक टाकेन. दोन कीटकनाशक येतं, एक इफकोचं सिनझाईन येतं, एक दुसरं येतं, एक नटेरा एक येतं आणि एक फर्टेरा एक येतं. या तीनपैकी कोणचं जरी घेतलं तर एकरी 10 किलोचं प्रमाण असतं. ते जर टाकलं नाही तर तुम्हाला दाखवतो पुढं काय अडचण येते. आणि ऊसाला हुमणी लागल्याशिवाय राहत नाही. खास करून पोट्याचं जे वावर असतं, जे आपण विटासाठी माती वापरतो, ते त्या वावरात 100% हुमणी येणार म्हणजे येणार. आणि जर आपण ते औषध टाकलं नाही तर आपल्या ऊसाचा कार्यक्रम नक्की. आता मी तुम्हाला दाखवतो, आपल्या ऊसाचा प्लॉट आहे आणि ह्यामध्ये आम्ही सिनझाईन टाकलं होतं, तर ते कमी प्रमाणात टाकलं होतं, कारण त्यावेळेस हुमणी नव्हती. आता या वावरात हुमणी आलेली आहे. हा असतो हुमणीचा किडा. आता खालून पूर्णपणे आपलं ऊस डॅमेज करतो. आता हे बेटेड बघितलं तुम्ही, हे पूर्ण पडलेलं होतं, हे पूर्ण याने डॅमेज करून टाकलं. त्यात तीन आहे असं. आता इतर याचे आपण दुसऱ्या बॅटेड आलो, जे रेलेल बेटेड होतं त्याच्यात आलो. हे बघा वरतीच आहे. तर यात खाली पण आहे अजून 2-4 तरी 100% असणार. त्या बघ इथं दुसरं बेटेड उकरलं, इथं उकरीतोच मी. एवढ्या जर आळ्या जर एका बॅटेडामध्ये असल्या तर हा ऊस संपायला फक्त 2 महिने लागतात, 2 महिने पण नाही लागायचे, पूर्ण जाळून टाकते मी आळ्या. त्याच्यासाठी प्रत्येकाला विनंती की जे कोणी ऊस शेती करत असेल त्याने 8-10 किलो न टाकता 15 किलो वापरा, ते काय लय महाग नाही भेटत. आणि अशी जर अडचण जर आली तर ऊस पूर्णपणे तुमचा ऊस जळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इथून पुढे असं तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकतो.
ज्यावेळेस आपण बाळ झापडी करतो त्यानंतर आपली मोठी झापडी असते. मोठी झापडीमध्ये एक युरियाची गोणी कमी किंवा एक 10-20ची गोणी कमी टाका, पण हे जे प्रमाण आहे, हे जे एकरी 10 किलोचं जे प्रमाण आहे ते 10 न टाकता 15 टाका. काय 100-500 हजार रुपये जास्त जातील, पण टकटक राहणार नाही. कारण जर आपण 100-500 हजारकडे बघितलं तर आपलं लाखो रुपयाचं ऊस जाईल आणि ते काय आपल्याला परवडणार नाही. आपण एक याला लावल्यापासून वर्ष 12 महिने, 17 महिने, 18 महिने एवढं वाट बघतो आणि शेवट आपला ऊस एक किडा येऊन खाऊन जातो. त्यासाठी 1000-500कडनं बघता एकरी 10 किलोचं प्रमाण ते 15 किलो टाका, काय फरक नाही पडत. आणि एवढं जे असतं त्याला जो व्हमणीचा किडा जो राहतो तो जास्त प्रमाणात.
तुम्ही व्हिडिओ बघता.
सबस्क्राईब काय करत नाही आपल्या चॅनलला तर खाली लाल बटन आहे तिथं जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर करा. मग पुढचे जे व्हिडिओ येतील तुमच्या पण नोटिफिकेशन येईल.